भिवंडीचा राजा विराजणार नेपाळच्या पशुपतिनाथ प्रतिकृतीच्या देखाव्यात. भिवंडी शहरातील कामतघर येथील चंदनबागेतील स्वर्गीय पंडित नाना सार्वजनिक गणेशोत्सव मित्रमंडळ यंदा 35व्या वर्षात पदार्पण करत असून यावर्षी भिवंडीचा राजा नेपाळच्या पशुपतिनाथ मंदिराच्या प्रतिकृतीत विराजमान होणार आहे. याकरिता मंदिराच्या प्रतिकृतीच्या मंडपाचा भूमिपूजन सोहळा रविवारी सकाळी 11 वाजता RV Pawar विद्यालयाच्या प्रांगणात मोठ्या उत्साहात पार पडला. दरम्यान मंडळाचे संस्थापक साईनाथ भाऊ पवार यांनी दरवर्षीप्रमाणे याही वर्षी कल्याण, ठाणे, मुंबईसह पंचक्रोशीतील गणेश भक्त चंदनबागेतील भिवंडीच्या राजाच्या दर्शनाला गर्दी करणार असल्याचा विश्वास त्यांनी यावेळी व्यक्त केलाय. या उद्घाटन प्रसंगी मंडळाचे विराज पवार, मयूर बामणे, सोनू देशमुख, प्रवीण पाटील, कमल थानवी, नितेश ऐनकर, PN Patil, Sambhaji Khopde, Nitin Khopde, Tulsidas Patil, Mahadev Gavhane आदींसह मंडळाचे सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते. आपल्या परिसरातील बातम्या आता आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी आमचं चॅनल सबस्क्राईब करा.
उंदीर मामा की.